नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आज महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळाची बैठक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाली. या मीटिंगमध्ये मंत्रिमंडळाने महत्त्वपूर्ण मंत्रिमंडळाच्या बैठकीतील अठ्ठावीस निर्णय अत्यंत महत्त्वपूर्ण घोषित केले. त्या निर्णयाची संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. ते अठ्ठावीस निर्णय पुढील प्रमाणे आहे. मराठी भाषेचा प्रचार व प्रसारासाठी अद्ययावत मराठी भाषा धोरण जाहीर. पोलीस पाटलाच्या मानधनात भरीव वाढ, आता मिळणार महिन्याला पंधरा हजार. अहमदनगर शहराचे नामकरण पुण्यश्लोक अहिल्याबाई नगर करण्यास मान्यता. केंद्राच्या सहाय्याने लहान शहरामध्ये अग्निशामक सेवा बळकट करणार. राज्याच्या एकशे त्रेपन्न कोटी हिश्श्याला मान्यता. जम्मू काश्मीरच्या श्रीनगर जवळील महाराष्ट्र राज्य अतिथीगृह बांधणार, अडीच एकर भूखंड त्यासाठी घेणार. कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील पूर नियंत्रणासाठी जागतिक बँकेचे अर्थसहाय्य या प्रकल्पासाठी तीन हजार दोनशे कोटीचा प्रकल्प. त्यानंतर भांडवली गुंतवणुकीसाठी विशेष सहाय्य योजनेअंतर्गत पन्नास वर्षे मुदतीचे बिनव्याजी कर्ज. राष्ट्रीय आरोग्य विभागातील कंत्राटी कामगारांना सेवेत घेणार, हजारो कर्मचाऱ्यांना लाभ होणार. महानंदा प्रकल्पाची स्थिती सुधारणार, नफ्यात आणणार. मंगळवेढा उपसा उपसा सिंचन योजनेस मान्यता, पस्तीस गावांना होणार लाभ. मूर्तिजापूर येथील वडगाव साठवण तलावाची दुरुस्ती करणार, एकशे पन्नास हेक्टर जमीन सिंचित करणार. शुभमंगल सामूहिक विवाह योजनेसाठी अनुदानात वाढ, संस्थांना आता पंचवीस हजार रुपये अनुदान. मानवी सेवा वैद्यकीय अध्यापकाचे मानधन वाढवले. I T I मधील कंत्राटी शिल्प निदेशकांचे नियमित शासन सेवेत घेणार. कृषी वाहिन्यांचे सौर ऊर्जीकरण करण्यासाठी नऊ हजार वीस कोटी ए I R D कडून बँकेकडून घेणार. शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्यासाठी वीज वितरण प्रणालीचे सक्षमीकरण करणार, अकरा हजार पाचशे पंच्याऐंशी कोटी प्रकल्पास मान्यता. पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास विभागाचे एकत्रीकरण करून पुनर्रचना करून प्रशासनात सुधारणा करणे. पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्यातील रायगड करण्यास मान्यता देणे. म्हसळा तालु तालुक्यातील शासकीय युनानी महाविद्यालय आणि रुग्णालय सुरू करणार. युनानी उपचार प्रणालीला प्रोत्साहन मिळणार. आशा स्वयंसेविका मानधन भरीव पाच हजार वाढ. मुंबईत आठ रेल्वे स्थानकाची ब्रिटिश काळाची नावे बदलणार. मुंबई उपनगरातील वाहतुकीचे मार्ग आणखी मोकळे करणार. उत्तन ते विरार सागरी सेतू मान्यतेचं मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत तेवीस हजार किलोमीटरचे रस्ते बांधणार. या वर्षात दहा हजार किलोमीटर रस्ते. भोगवाटा मूल्याची रक्कम कमी व्याजी करणार. महाराष्ट्र आणि गोवा वकील परिषदेसाठी अकादमीसाठी कळवा येथील शासकीय जमीन. जालना खामगाव नवीन ब्रॉडगेज रेल्वे सुरू होणार. दोन हजार चारशे त्रेपन्न कोटीचा राज्याचा हिश्सा मान्यता. दूध आणि दुग्धजन्य पदार्थाची गुणवत्ता तपासण्याचे अधिकार पशुसंवर्धन आयुक्तांना प्रदान. अशा प्रकारचे अठ्ठावीस निर्णय आजच्या मंत्रिमंडळात मित्रांनो घेतले आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.